केज न्यायालयाबाहेर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. पुढच्या काही मिनिटांमध्ये सीआयडीचं पथक हे वाल्मिक कराडला घेऊन केज न्यायालयामध्ये दाखल होणार आहे. केज न्यायालयाच्या बाहेर नागरिकांची गर्दी जमण्यास सुरुवात झालेली आहे. तिकडची दृश्य आपण बघतोय. पोलिसांकडनं जमलेल्या जमावाला पांगवण्याचं काम सध्या सुरू असल्याचं दिसतंय. Beed च्या केज न्यायालयाबाहेरची दृश्य आहेत आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, सध्याची काय स्थिती?
गुरुप्रसाद, आता कुठल्याही क्षणी खंडणी प्रकरणातला मुख्य आरोपी असलेले Walmik Karad यांना घेऊन सीआयडीचं पथक या केज न्यायालयाबाहेर दाखल होऊ शकतं. कुठल्याही क्षणी ते इथे येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून या न्यायालयाच्या समोरील रस्त्यावर जवळपास इथून 500 मीटर आणि डाव्या बाजूला 500 मीटर आणि उजव्या बाजूला 500 मीटर असं पूर्णपणे बॅरिगेटिंग करून पूर्ण निर्मनुष्य रस्ता केलेला आहे. फक्त ये जा करणारी जे प्रमुख वाहनं आहेत त्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही व्यक्तींना या परिसरामध्ये येऊ दिलं जात नाहीये. कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी पोलिसांनी दोन्ही बाजूंनी बॅरिकेटिंग केलेले आहे. त्याचबरोबर येणारे जे छोटे मोठे रस्ते ते देखील बंद करण्यात आलेले आहे. पोलिसांचा RCB पथक असेल, त्याचबरोबर राखीव बटालियन असेल, त्यांच्या पथकांना देखील या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे. परिसरामध्ये सर्वच पोलिसांची गस्त टाकण्यात आली. आपण पाहतो अशा पद्धतीने ठिकठिकाणी चौका चौकात प्रत्येक कटवरती पोलिसांचा खडा पहारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कारण की आता काही वेळापूर्वी आपण पाहिलं की काही तरुण घोषणाबाजी देखील करत होते, त्यांना देखील पोलिसांनी समजावण्याचा प्रयत्न केला की कुठल्याही पद्धतीचं वातावरण चिघळू नये म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचं या ठिकाणी खबरदारी घेण्यात आलेली आहे. पोलीस सर्वच परिसरामध्ये आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी आता खंडणी प्रकरणातले मुख्य आरोपी जे 20 दिवसापासून फरार होते Walmik Karad यांना घेऊन आता सीआयडीचं पथक या ठिकाणी दाखल होणार आहे आणि त्यानंतर त्यांना न्यायालयासमोर हजर करणार आहे आणि न्यायालय पुढील काय आदेश देतो हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
सचिन, साधारणपणे आता किती वेळामध्ये Walmik Karad याला त्या ठिकाणी केज न्यायालयासमोर आणलं जाईल, हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे यानंतरची प्रक्रिया नेमकी कशी कशी असेल?
गुरुप्रसाद, असं सांगितलं जात आहे पुढील 15 मिनिटांमध्ये या ठिकाणी पथक जे आहे ते या केज शहरामध्ये दाखल होऊ शकतो अशा शक्यता वर्तविण्यात येते. त्याचबरोबर आपण आता जर प्रक्रियेचा विचार केला तर या ठिकाणी ज्याप्रमाणे आरोपींना न्यायालयासमोर हजर केलं त्याच पद्धतीने या ठिकाणी आता कराड याला इथं आणलं जाईल आणि त्यानंतर त्यांना न्यायाधीशांसमोर उभं केलं जाईल. त्याचबरोबर त्यांच्यावर असलेले गुन्ह्याबाबतचा ज्या पद्धतीने PCR मागितला जातो, पोलीस कस्टडी मागितली जाते, तर साधारणतः सीआयडीचं पथक न्यायालयासमोर त्यांनी कस्टडी मागेल, मात्र ते किती दिवसाची कस्टडी मागेल, कुठले कुठले मुद्दे सीआयडीचे अधिकारी हे न्यायालयासमोर मांडतात, कारण की कुठल्या कुठल्या या गुन्ह्यामध्ये अजून कोण इतर जे कंगोरे आहेत ते त्याची उकल करण्यासाठी आणि यामध्ये अजून यांचे साथीदार कोणी आहेत का किंवा या प्रकरणामध्ये अजून कोणी इतर कोणी मंडळी आहे का यांचा शोध घेण्यासाठी, त्याचबरोबर या गुन्ह्याशी संबंधित असलेल्या सर्व माहिती गोळा करण्यासाठी न्यायालयाकडे CID PCR मागू शकते, ज्याला पोलीस कस्टडी आपण म्हणतो ती मागू शकते. त्यानंतर न्यायालय किती दिवसाची पोलीस कस्टडी CIDला देतं हे पाहणं त्यानंतर महत्त्वाचं ठरेल, कारण की न्यायालयाच्या आदेशानंतरच या सर्व बाबी स्पष्ट होतील. गुरु,
बरोबर, त्यामुळे आपलं या सगळ्या मुद्द्यांवरती लक्ष असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी सचिन. तर Beed मध्ये केज न्यायालयासमोर थोड्याच वेळामध्ये Walmik Karad याला आता हजर केलं जाईल आणि त्यामुळे या ठिकाणी गर्दी जमण्याचीही शक्यता आहे. पोलीस त्यामुळे ॲक्शन मोडवरती दिसत आहेत.